आपण आतापर्यंत भाजपचं राजकारण हे व्यवस्थित लक्षात घेतलं तर एक गोष्ट सगळीकडे पाहायला मिळते ती म्हणजे ज्या ज्या ठिकाणी भाजप पक्षाकडून युती केली जाते त्या युतीमधल्याच मित्र पक्षांना कालांतराने भाजप पक्ष गिळंकृत करतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंजाबमधील अकाली दल त्यानंतर हरियाणामधला जे पक्ष ज्यावेळी भाजपला विश्वास असतो की एकला भूमिकेने सुद्धा आपल्या पक्षाची ताकद ही वाढू शकते तेव्हा काही करून भाजप ही निवडणुकांमध्ये इतर पक्षांना चांगलंच रेटण्याचं काम करते पण जेव्हा त्यांच्या लक्षात येतं की एखाद्या निवडणुकीत आपल्याला मित्र पक्षाची गरज आहे तेव्हा भा मात्र भाजप शरणागतीचं राजकारण करताना दिसते याचं उत्तम उदाहरण म्हणजे बिहारमधील नितीश कुमारांचा जेडीयू पक्ष कारण नितीश कुमार यांच्यासोबत कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही युती करणार नाही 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 असं अमित शहा म्हणालेले त्याच वेळी संघमुक्त भारत असा नारा नितीश कुमार यांनीही दिलेला मात्र आजची परिस्थिती पाहिली तर दोन्ही पक्ष गुण्या गोविंदाने बिहारमध्ये एकत्र येत सरकार स्थापन करताना आपण पाहिलंय त्यानंतर महाराष्ट्रातील चित्र पाहिलं तर त्यांना जेव्हा शिवसेनेची गरज आहे असं वाटू लागलं तेव्हा त्यांनी मातोश्रीवर हजेरी लावली त्यावेळी अखंड असणाऱ्या शिवसेनेसोबत त्यांनी युती केली आणि कालांतराने शिवसेनेची गरज संपल्याचं लक्षात ते येताच त्यांनी ठाकरेंना सुद्धा बाजूला केलं हा सगळा भाजपचा आणि त्यांच्या सोयीच्या राजकारणाचा इतिहास आता या सगळ्याची भीती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाटू आहे असं दिसतंय त्यातच शिंदेची सेना फुटणार अशा चर्चा आणि भाजपकडून वारंवार मिळत असणारे राजकीय भूकंपाचे सूचक इशारे या सगळ्याने राज्यात भाजप खरोखरच शिंदेंच्या रूपात असणाऱ्या आपल्या कुबड्या दूर करू पाहते का सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंटच्या या व्हिडिओ मधून नमस्कार मी शीतल आणि तुम्ही पाहताय द पॉलिटिक्स शिंदेंची सेना फुटण्याची चर्चा होण्यामागे सर्वात महत्वाचं कारण म्हणजे शिवसेनेचे मुखपत्र सामना मध्ये याबाबत करण्यात आलेला दावा शिवसेनेचा मुखपत्र असलेल्या सांगनामध्ये असा दावा करण्यात आलाय की शिंदेंच्या सेनेतील एकूण पैकी पस्तीस आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील म्हणजे ज्याप्रमाणे शिवसेना फुटली तशीच शक्यता शिंदेंच्या सेनेबाबत वर्तवण्यात येतेय त्यामुळे शिंदेची सेना फुटण्याची चर्चा ही जास्त रंगली आहे गेल्या वर्षभरापासून भाजपच्या विस्तारवादी धोरणाचा फटका शिंदेंना क्रमाक्रमाने बसताना दिसतोय आणि यातून होत असलेलं पक्षाचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी शिंदेची दमछाक सुद्धा होताना पाहायला मिळते अशात विरोधकांकडून अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झालेल्या पक्षप्रवेशांवरून शिवसेना शिंदे गटाची नाराजी उघड झाल्याचं पाहायला मिळालं तेव्हापासून शिंदे सेना आणि भाजपमध्ये पुन्हा वाद पेटलाय याचे पडसाद थेट कॅबिनेटच्या बैठकीत पाहायला मिळाले शिंदे सेनेचे नेते कॅबिनेटला गैरहजर राहिले त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिंदेच्या मंत्र्यांना झापल्याचंही पाहायला मिळालं आता मंत्र्यांच्या नाराजीचं कारण प्रामुख्याने डोंबिवलीतील भाजप पक्षप्रवेश हे होतं पण मंत्र्यांच्या नाराजीला थेट उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की उल्हासनगर मध्ये सुरुवात केली होती तुम्ही केलं तर योग्य आणि भाजपने केलं तर ते चुकीचं असं चालणार नाही त्यामुळे आतापासून एकमेकांच्या कार्यकर्त्यांना पक्षप्रवेश दिले जाणार नाही हा नियम दोन्ही पक्षांना पाळावा लागेल असा निर्णय यावेळी झाला पण शिंदे यांची कोंडी करण्याचा भाजपचा हा पहिला प्रयत्न आहे का तर नाही सुद्धा ओएसडी नेमणूक असेल काही टेंडर जे शिंदे मुख्यमंत्री असताना काढण्यात आलेले ते टेंडर रद्द करणं असेल यासोबतच एम अस, एम आर डी ए मधील पाचशे कोटींच्या वरचे टेंडर काढण्याचे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे जाणं असेल यासोबतच अस, नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा असेल या सगळ्यातून एकनाथ शिंदेची कोंडी करण्याचा प्रयत्न भाजपने जसं एकनाथ शिंदेकडे उपमुख्यमंत्री पद आलं आणि देवेंद्र फडणवीसांकडे मुख्यमंत्री पद गेलं तेव्हापासून केल्याचे दिसतात आता कॅबिनेट बैठकीत झालेल्या सगळ्या प्रकरणानंतर शिंदे हे अमित शहा यांच्याकडे या सगळ्या तक्रारी करण्यासाठी गेले आणि यानंतर सांगण्यात आलं मित्र पक्षांमधील नेत्यांचे पक्षप्रवेश आताच थांबवा मात्र तरी सुद्धा या ना त्या प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे आणि भाजपमध्ये फोडाफोडीचं राजकारण काही थांबलेलं नाहीये या सगळ्या घडामोडींवरून शिंदेची शिवसेना संपणार किंवा शिंदेची शिवसेना पूर्णपणे फुटणार अशा चर्चा सुरू झाल्यात कारण एकनाथ शिंदेनी ज्यावेळी बंड केलं तेव्हा सुरुवातीला एकोणतीस आमदारांनी शिंदेसोबत सुरत आणि गुवाहाटीला जाण्याचं पसंत केलं पण त्यानंतर आणखी काही जण हे शिंदेच्या बंडात सामील झाले त्यामध्ये प्रामुख्याने उदय सामंत असतील दादा भुसे गुलाबराव पाटील दीपक केसरकर संजय राठोड योगेश कदम चंद्रकांत निंबा पाटील मंजुळा गावित आणि मंगेश कुडाळकर हे नऊ जण होते आता यातील अनेक जण हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सांगण्यावरून शिंदेसोबत गेले असं सतत बोललं जायचं किंवा अजूनही तशी चर्चा होत असते त्यामुळे आता पुन्हा तशी गरज पडलीच किंवा तशी वेळ आलीच तर फडणवीसांच्या सांगण्यावरून शिंदेसोबत गेलेले हे नेते शिंदे सेनेत राहणं पसंत करतील की फडणवीस यांच्यासोबत हा सुद्धा विचार करायला भाग पाडणारा एक प्रश्न आहे शिंदेच्या सेनेत असेही नेते आहेत जे शिंदे सेनेत असूनही भाजपच्याही तितक्या जवळचे म्हणून ओळखले जातात त्यातली दोन महत्वाची नावं म्हणजे उदय सामंत आणि शंभू राज देसाई उदय सामंत यांच्याबद्दल बोलायचं झालं तर कोकण आणि तिथली राजकीय परिस्थिती आणि कोकणचा विकास हा मुद्दा उदय सावंत यांच्यासाठी महत्वाचा आहे आणि जरी सध्या म्हंटल जात असलं की उदय सामंत शिंदे सोबत शिवसेनेत आहेत तरी सुद्धा उदय सामंत भाजप सोबत असलेली जवळीक सुद्धा सतत पाहायला मिळते त्यामुळे पुढे जाऊन कोकण मधली राजकीय समीकरणं लक्षात घेता आणि उद्योग टिकवण्यासाठी उदय सावंत हे भाजप सोबत जाऊ शकतात ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही आता राहतात शंभूराज देसाई भाजपने शंभूराज देसाई यांना आव्हान देत सत्यजित पाटणकर यांचा पक्षप्रवेश करून घेतला आणि आपल्याच मित्र पक्षातील म्हणजे शिंदेंच्याच पक्षातील शंभूराज देसाई यांची मतदारसंघामध्ये दे फिल्डिंग लावली अशा पद्धतीने स्वतःची झालेली कोंडी कमी करण्यासाठी पुढे शंभूराज देसाई हे देखील शिंदेची साथ सोडू शकतात असं बोललं जात यासोबतच नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य मतदार संघ हा शिवसेना शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांचा आहे पण भाजपने मोठी खेळी केली आहे इथे दादा भुसेंना शह देण्यासाठी भाजपने विधानसभेला भुसेंच्या विरोधात लढलेले अदवय हिरे तसंच बंडू काका बच्छाव हे दोन्ही उमेदवार गळाला लावलेत आणि दोघांचा भाजपात पक्षप्रवेश करून घेतला त्यामुळे भुसेनच्या बाले किल्ल्यात भाजपची ताकद वाढली आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भुसेनची प्रतिष्ठा ही पणाला लागली आहे याशिवाय पाहायचं झालं तर अमोल खताळ हे जरी शिंदेचे आमदार असले तरी राधाकृष्ण विखे पाटील यांचे निकटवर्ती आहेत आणि विखेंच्या सांगण्यावरून खताळ यांना तिकीट मिळालेलं आहे त्यामुळे विखे म्हणतील तीच खताळ यांच्यासाठी पूर्व दिशा असते असं म्हटलं जातं असंच काही सण निलेश राणेंच्या बाबतीत सुद्धा पाहायला मिळतं सगळं कुटुंब जरी भाजपात असलं तरी आपला मतदारसंघ हा मात्र शिवसेनेकडे म्हणून निलेश राणे सध्या शिवसेनेत दिसतात अन्यथा पुढे वेळ आली तर ते सुद्धा भाजपमध्ये जायला म्हणजे शिंदेची साथ सोडायला मागे पुढे पाहणार नाहीत असंच दिसतं भाजपचे माजी खासदार आणि सध्या शिवसेनेचे से आमदार असलेले राजेंद्र गावित भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांच्या कन्या कन्नडच्या आमदार संजना जाधव असे हो, अनेक आमदार कोणत्या ना कोणत्या कारणास्तव शिंदे सेनेतून बाहेर पडून भाजपच्या बाजूने उडी घेऊ शकतात अशी शक्यताही बोलून दाखवली जाते आता या सगळ्या गोष्टींचे सूचक इशारे भाजपने आधीच दिले होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही कारण अमित शहा यांनी शिर्डीत भाजपच्या अधिवेशनात बोललं असताना गल्ली ते दिल्ली भाजपचा विजय असा नारा दिला होता त्याशिवाय भाजपला आता कोणत्याही कुबड्यांची गरज नाही असं सुद्धा काही दिवसांपूर्वी शाह म्हणाले होते आणि याच विधानांनुसार भाजपने आता वाटचाल सुरू केली आहे असं सगळ्या राजकीय चित्रावरून स्पष्ट होत आहे बाकी तुम्हाला काय वाटतं आपल्याच मित्र पक्षाच्या विरोधात करत भाजप शिंदेच्या रूपातील कुबड्या दूर करू पाहते का कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका